नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मार्केल यांच्याशी चर्चा करणार. राफाल लढाऊ विमानांची खरेदी हा महत्त्वपूर्ण निर्णय, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायद्याची अधिसूचना जारी. किरकोळ महागाई दरात मार्च महिन्यात घसरण. आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चोवीसावी जयंती, देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता सविस्तर वृत्त. जर्मनीच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी काल बर्लिनमध्ये दाखल झाले. या शहरात विविध भागांमध्ये राहणाऱ्या भारतीय वंशाच्या लोकांनी पंतप्रधानांचं उत्साहात स्वागत केलं. उपस्थित भारतीय समुदायाला त्यांनी यावेळी संबोधित केलं. भारताला उत्पादनाचं केंद्र बनवण्यासाठी या नागरिकांनी भारत आणि जर्मनी यांच्यातला सेतू बनून योगदान देण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. पंतप्रधान आज जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मार्केल यांच्याशी चर्चा करणार आहेत. तीन देशांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात आज संध्याकाळी ते कॅनडाला भेट देण्यासाठी रवाना होणार आहेत. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कुटुंबियांनी काल बर्लिन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. नेताजींच्या कुटुंबियांवर कथित पाळत ठेवल्याच्या वृत्तामुळे निर्माण झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर नेताजींशी संबंधित सर्व कागदपत्र उघड करण्याची मागणी त्यांनी पंतप्रधानांकडे केली असल्याचं समजतं. या प्रकरणातलं सत्य जगासमोर आलं पाहिजे अशी मागणी नेताजींच्या कुटुंबियांपैकी एक असलेल्या सूर्यकुमार बोस यांनी केली. जर्मनीचे व्हाईस चॅन्सेलर सिमगर ग्रॅबियल यांच्याशी देखील पंतप्रधानांची काल चर्चा झाली. जर्मन दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिमेन्स ट्रेडिंग अकॅडमीला भेट दिली. बर्लिनमधल्या सिमेन्स टेक्निकल अकॅडमीमध्ये असलेल्या विविध प्रकारच्या संशोधन प्रकल्पांची त्यांनी माहिती घेतली आणि तिथल्या अधिकारी आणि विद्यार्थ्यांशी चर्चा केली. या संस्थेमध्ये रेल्वे सिग्नलिंग आणि अभियांत्रिकी या विषयांचं प्रशिक्षण घेण्यासाठी जगभरातले विद्यार्थी येत असतात. भारत आणि जर्मनी यांच्यात काल तीन महत्त्वाचे करार झाले. अभियांत्रिकी निर्यात, इलेक्ट्रॉनिक्स आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या परस्पर सहकार्यासंदर्भातले हे करार आहेत. भारताच्या वतीनं इंजिनिअरिंग एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल आणि जर्मनीच्या वतीनं German Association for Small and Mid Size बिझनेसच्या अधिकाऱ्यांनी करारांवर स्वाक्षऱ्या केल्या.
राफाल जातीच्या छत्तीस लढाऊ विमानांची खरेदी हा महत्त्वपूर्ण निर्णय असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी स्पष्ट केलं. दूरदर्शनवरील विशेष मुलाखतीत ते काल बोलत होते. राफाल विमानं हा मिग ट्वेंटी वन विमानांना पर्याय नसल्याचं सांगून मिग ट्वेंटी वन विमानांची जागा तेजस जातीची हलकी लढाऊ विमानं घेणार असल्याचं पर्रीकर म्हणाले. हवाई दलाला उत्तम प्रतीच्या लढाऊ विमानांची आवश्यकता आहे आणि राफाल विमान लवकरात लवकर हवाई दलात सामील होऊ शकतात असंही त्यांनी सांगितलं. संरक्षण सामुग्री खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुलभ करणार असून एक पद एक निवृत्तीवेतन मुद्दा लवकरच सोडवण्यात येत असल्याची माहिती पर्रीकर यांनी दिली. समस्याग्रस्त येमेनमधून भारतीयांना मायदेशी परत आणण्याच्या मोहिमेत भारतीय संरक्षण दलांनी बजावलेल्या कामगिरीचं संरक्षण मंत्र्यांनी कौतुक केलं. उच्च स्तरावरील न्यायिक नियुक्तीबाबतच्या घटनात्मक सुधारणांसह सरकारनं काल राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग अधिनियम अंमलात आणला. यासंदर्भातली अधिसूचना काल विधी मंत्रालयानं जारी केली. या अधिनियमाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर दोन दिवसातच सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होण्याची अपेक्षा असताना ही अधिसूचना जारी करण्यात आली आहे. आधीच्या पद्धतीनुसारच भारताचे सरन्यायाधीश हेच या आयोगाचे प्रमुख राहणार असून सदस्य म्हणून सर्वोच्च न्यायालयातील दोन वरिष्ठ न्यायाधीश, केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री, दोन प्रतिष्ठित व्यक्ती राहतील. पंतप्रधान, भारताचे सरन्यायाधीश आणि विरोधी पक्षनेते यांची समिती या दोघा सदस्यांची निवड करेल. काही अन्नधान्यांच्या किमती कमी झाल्यामुळे गेल्या महिन्यात किरकोळ महागाईचा दर घसरून पाच पूर्णांक सतरा टक्क्यांवर आला आहे. ग्राहक किंमत निर्देशांकाद्वारे महागाई मोजली जाते. त्या निर्देशांकाद्वारे फेब्रुवारीत हा दर पाच पूर्णांक सदोतीस टक्के होता, तर गेल्या वर्षी मार्च महिन्यात तोच दर आठ पूर्णांक पंचवीस टक्के एवढा होता. शहरी भागात किरकोळ महागाईचा दर मार्च महिन्यात चार पूर्णांक पंच्याहत्तर टक्के तर ग्रामीण भागात हा दर पाच पूर्णांक अठ्ठावन्न टक्के होता. छत्तीसगडमधल्या दंतेवाडा जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी घडवून आणलेल्या भूसुरुंग स्फोटात सुरक्षा दलाचे पाच जवान शहीद झाले तर आठ जण जखमी झाले. जखमींपैकी दोन जणांची प्रकृती गंभीर आहे. सुरक्षा दलाची भूसुरुंग विरोधी वाहनं जात असताना हा स्फोट घडवण्यात आला. गेल्या तीन दिवसातला हा चौथा नक्षलवादी हल्ला आहे. कोलनार किरंडुल रस्त्यावर सुरक्षा दलाचे जवान गस्त घालत असताना हा स्फोट झाल्याचं पोलीस महानिरीक्षक एस आर पी कलौरी यांनी सांगितलं. या विभागात सुरू असलेल्या बांधकामांसाठी सुरक्षा पुरवण्यासाठी हे वाहन अकरा पोलिसांना घेऊन जात होतं, त्यावेळी हा स्फोट झाला. दरम्यान छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवरच्या छोटी बैठिया या भागात नक्षलवाद्यांनी काल रात्री केलेल्या हल्ल्यात सीमा सुरक्षा दलाचा एक जवान शहीद झाला. सामाजिक न्यायाचे प्रणेते, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चोवीसावी जयंती. त्यानिमित्त प्रज्ञासूर्य डॉ बाबासाहेबांना विनम्र अभिवादन.
भीमरावांनी देशावरती प्रेम अलौकिक केले.
वंचितांचा, दीनदुबळ्यांचा, गावकुसाबाहेर पशुतुल्य जीवन जगणाऱ्या शोषितांचा, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर कामगारांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
गोलमेज ही परिषद त्यांनी वाणीने गाजविली. मूलभूत हक्कांची सदरी कैफियत मांडली.
दास्य आणि गुलामगिरीत वर्षानुवर्ष खितपत पडलेल्या स्त्रियांना व्यवस्थेच्या जोखडातून मुक्त करून समतेचा सन्मार्ग दाखवणारे युगंधर युग प्रवर्तक क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणसाला माणूसपण बहाल करण्यासाठी बुद्धी आणि लेखणीच्या बळावर प्रस्थापित व्यवस्थेवर आसूड ओढणारे सामाजिक क्रांतीचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तळागाळातील दबलेल्यांना पंख गतीचे दिधले.
इतिहासाचे पान सुवर्णी,
आधी राष्ट्र आणि नंतर समाज आणि मी असा विशाल दृष्टिकोन बाळगणारे प्रखर राष्ट्राभिमानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पासष्टी ओलांडलेल्या विशाल भरभक्कम आणि अखंड लोकशाहीला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाची विचारमूल्ये मुक्त हस्ते बहाल करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्वप्न गोजिरे भारत भूचे लोचनात रेखियले. इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले.
प्रबुद्ध भारतातल्या जनतेचा मूक नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या वंदनीय महानायकास शतशः विनम्र अभिवादन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मुंबईत दादरच्या चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी गर्दी केली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना आज समाजमित्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश जनमानसात रुजवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक इथं काल रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं महाराष्ट्रासह मुंबईत आठ एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यान सामाजिक सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सामाजिक सप्ताहानं महाराष्ट्रातील सामाजिक वातावरण अधिक समतावादी होईल असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथं आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते.
ऐकायला जाधव गुजरातमध्ये आहे.
या देशामध्ये सामाजिक समता निर्माण व्हावी.
क्या बात आहे.
खऱ्या अर्थानं जो गरीब आणि दुर्बल घटक आहे, जो अनुसूचित जातीचा असेल, नवबौद्ध असेल, ओबीसी असेल, व्हीजेएनटी असेल, जो दुर्बल घटक आहे त्याला शैक्षणिक दृष्टीनं, सामाजिक दृष्टीनं, आर्थिक दृष्टीनं पुढं आणणं, त्याला सर्व योजनांचा त्याला फायदा भेटून समाजाच्या मुख्य प्रवाहात त्याला बरोबरीनं आणणं, याचा अर्थ सामाजिक न्याय असा अर्थ होतोय.
मंजीबाई जाधव हे आपल्या पुढे एक गीत सादर करतील. बाबासाहेब तमेच तारणहार नावाची सीडीचं प्रमोट आपण आज इथे करणार आहोत. या सीडीचं प्रमोट मधली जी गाणी आहेत, हे सीडीची गाणी आहेत जी मंजीबाई जाधव यांनी लिहिलेली आहेत, ती गाणी सुद्धा आम्ही तुम्हाला ऐकवणार आहोत ट्रॅकच्या माध्यमातून. तर मी मंजीबाई जाधव यांना विनंती करतो.
सामाजिक कार्यक्षेत्रातले विचारवंत पत्रकार तसंच सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची विविध विषयांवर काल व्याख्यानं झाली. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा यावेळी सत्कारही करण्यात आला. केंद्र शासनाच्या यादीतून वगळण्यात आलेल्या शैक्षणिक अभ्यासक्रमांसह सगळ्या अभ्यासक्रमांसाठी येत्या शैक्षणिक वर्षापासून पुन्हा पूर्वीप्रमाणे शिष्यवृत्ती देण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी दिली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताहानिमित्त पुणे इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं पुण्यात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींसाठी एकदिवसीय कार्यशाळेचं काल आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. समाजात सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं सांगत सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचा दर्जा तपासण्यासाठी आणि कामांवर देखरेख ठेवण्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं तालुकानिहाय निरीक्षकांची नेमणूक करण्यात येणार असल्याचंही कांबळे यांनी यावेळी सांगितलं. समाजातल्या थोर व्यक्तींची शिकवण सदैव स्मरणात राहावी म्हणून त्यांचे पुतळे उभारले जातात, परंतु पुतळ्याच्या माध्यमातून थोरांचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवणाऱ्या शिल्पकाराचं नाव मात्र दुर्लक्षित राहतं. औरंगाबादमधील मडिलगेकर कुटुंब तर चार पिढ्यांपासून शिल्पकलेचा वारसा जपत आहे. यातील तीन पिढ्यांना बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तयार करण्याचा वारसा आहे. राजाराम बलवंत मडिलगेकर आणि सुरेश राजाराम मडिलगेकर यांना तर प्रत्यक्ष बाबासाहेबांचा सहवास लाभला आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या चेहऱ्यावरचे हावभाव, त्यांची लकब, त्यांचा धीर गंभीरपणा पुतळ्यात जशाच्या तसा उतरला आहे.
आणि आता हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी गारांसह पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भात अनेक ठिकाणी तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मार्केल यांच्याशी करणार चर्चा. राफाल लढाऊ विमानांची खरेदी हा महत्त्वपूर्ण निर्णय, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायद्याची अधिसूचना जारी. किरकोळ महागाई दरात मार्च महिन्यात घसरण. आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चोवीसावी जयंती, देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.